नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? चला फटाफट आता म्हटलं आज परत लाईव्ह घेऊया, कारण खूप जणांची रिक्वेस्ट होती की ताई व्हिडिओ बघायला तर मिळतोय पण समक्ष सुद्धा तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत आणि त्याचमुळे लाईव्हही घ्या. तर लाईव्ह पण अरे वा, छान. चला व्हिडिओ सुरू करता करताच भारी असं समजलं. आवडलं ना ताई? नक्की. चला छान, तुम्हाला आता धनत्रयोदशीला पूजा करता येईल. आणि तुम्हाला सांगते, मी तुमचं पार्सल काल का पड परवाच पाठवलं होतं. हो, आणि तुम्हाला मिळालं एवढ्या लवकर, म्हणजे खरंच खूप छान. चला, किती छान गोष्ट. आज भरपूर काही गोष्टी दाखवायच्या आहेत सगळ्यांना, खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत आणि पटापट पटापट ऑर्डर करायचं आहे, कारण आता दिवाळीच्यासाठी बुकिंग तर करायचीच आहेत. बघा आता जसं आसावरी ताईंना मस्त मिळालं तसं बाकीच्या लोकांनाही फटाफट मिळायला हवं, त्यासाठी तुम्ही पटापट बुक करा आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत अगदी म्हणजे मी तुम्हाला सांगते तीस तारखेपर्यंत आपण जे आहे ते ऑर्डर्स घेण्यासाठी आता पुढचे फक्त पाच दिवस ऑर्डर्स घेण्यासाठी तयार चालू ठेवलेलं आहे, कारण पुढे तीस तारखेपासून तीस तारखेपासून म्हणजे एकोण हां तीस तारखेपासून फक्त जे आहे ते सुट्ट्या असणार आहे. तीस, एकतीस, एक, दोन, तीन तीन तारखेपर्यंत म्हणजे पाच दिवस सुट्ट्या असणार आहे. आणि त्यासाठी हिंदी में, हाँ हिंदी में भी बोलूँगी.
आणि तुम्हाला खरं सांगते, हे आता हे जे दादा बोललेत हिंदी बोलो, आपले जे व्हिडिओज आहेत म्हणजे कुंचमचे, परत आपल्या साहित्याचे, ते व्हिडिओज जे आहेत ना ते सगळ्यांना खूप आवडत आहेत. मला ह्यासाठी इतके इतके तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि त्याचमुळे मला खरंच इतकं छान वाटतं, सगळे फटाफट इतके छान कमेंट्स करतात, इतके छान गोष्टी हे करतात, त्यामुळे खरंच खूप मस्त वाटतं. ताई ते कसं मध्ये आहे गाय वासरू आणि गाय वासरू आणि फ्रेम, फ्रेम चांदीतली आहे ताई, चांदी आहे ती, चांदीमधलीच फ्रेम आहे. Thank you ताई, thank you so much. सगळ्यांना खूप आवडले. आणि खरंच मी कालच्या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये पण जसं बोलले की आपली सर्व्हिस एक दिवसापर्यंत, म्हणजे काही काही ठिकाणी अगदी दुसऱ्या दिवशी कुरिअर जातात आणि काही काही ठिकाणी काय होतं आता आहे, काही काही जणांचे आहे ज्यांचं बरेच दिवस झाले अजून पोहोचलं नाही, तर कुरिअर सर्व्हिस किंवा पोस्टाचे, आपल्याला माहिती आहे पोस्टाचे कारोबार कसे असतात, त्यामुळे पोस्टामुळे मग ते रिटर्न येतं, परत जातं, अशा पद्धतीने आहे. चला पटापट शंखचक्र दिवे तुम्हाला दाखवून देते. शंखचक्र दिवे आपल्या दिवाळीसाठी, रामकृष्ण हरी, शंखचक्र दिवे आपल्या दिवाळीसाठी दाखवते तुम्हाला. मस्त असे शंखचक्र दिवे तुम्ही ऑर्डर करू शकता. थोडं खाली करते म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. एक मिनिट, मी जसं सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, दिवाळीची तयारी माझीही चालू आहे, घर आवरायचंय, दिवाळी अगदी दोन दिवसावर आली आहे, खरेदी नाही, तुमच्या सगळ्यांच्या पार्सल वेळेत पोहोचावे त्याची जी गडबड आहे ना, त्यामध्ये माझ्या काही घरी काही खरेदी नाही, साफसफाई नाही, अजून काही नाही. तर दोन दिवस उद्या परवाचे घेणार आणि पटापट सगळं उरकणार. तर बघा हे आहे शंखचक्र दिवे. आता हे दिवे एक तुम्हाला फक्त क्लिअर करते इथे, इथे हे जे दिवे आहे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसतील. आता बरेचसे जण म्हणतील ताई तुमच्याकडं ह्याचा रेट जो आहे तो जास्ती काय, तर आपण फक्त एकच साईज ठेवलाय आणि आपण तीन नंबरचा साईज ठेवलाय. तीन नंबरचा साईज म्हणजे साडेचार इंच, साडेचार इंच. आता माझ्याकडे पट्टी इथे नाहीये, नाहीतर मी तुम्हाला मोजून दाखवलं असतं. आपले हे जे दिवे, दुसरे दिवे तुम्ही जर का बघितले दुसऱ्यांकडचे, एक मिनिट, दुसऱ्यांकडचे जर का तुम्ही बघितले कोणाकडचे पण म्हणा किंवा दुकानात म्हणा, तुम्हाला सांगते ते छोटे दिवे, ते म्हणजे अगदी एवढेच दिवे आहेत ते, पण आपले हे मोठे दिवे आहेत. खूप ताईंनी म्हणजे कमीत कमी मी सांगते आत्तापर्यंत शंभर ते दोनशे जोडी आपले गेलेले आहेत. आत्तासुद्धा पार्सल पॅकेजिंगमध्ये हे जे आहेत हे आजच्या ऑर्डरमध्ये बरेचसे गेलेले आहेत. ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी पटापट हे ऑर्डर करा, कारण ह्या दिवाळीत हे शंखचक्र दिवे, आता बघा येणारे दत्त जयंती, परत मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, अशा पद्धतीने आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची कोणाला जर सेवा करायची असेल तर हे शंखचक्र दिवे खूप छान वाटतात, खूप सुंदर दिसतात आणि ह्यामध्ये दिवाही तुमचा खूप वेळ जळतो. ते अगदी तीनशे साडेतीनशे रुपयाचा तुम्ही दिवा घेणार, जोडी घेणार आणि ते अर्धा तास जळणार. मी सांगते हे एक दोन ते तीन तास आरामात जळतील एवढे मोठे हे दिवे आहेत, जे साडे जे साडेचार इंचाचे दिवे आहेत, बऱ्यापैकी मोठे आहेत. आता आपला कुंचम बघा, कुंचम चार इंचाचा आहे ना, कुंचम चार इंचाचा आहे आणि कुंचमच्याही वर जात आहे बघा, म्हणजे तुम्हाला इथेच खात्री पटेल. कुंचम आपलं चार इंचाचं आहे आणि हे त्याच्या वरती जाते, म्हणजे साडेचार इंच झालं, झाली इथंच डाऊट क्लिअर. तर इथून हे वरती साडेचार इंच, म्हणजे एवढा मोठा दिवा आहे, कुंचमच्या साईजच्या एवढा मोठा दिवा आहे. हातात असं बघितलं कळत नाही, पण आता तुम्हाला कंपॅरिझन करून दाखवलं तर बघा कुंचमच्याही वरती जातोय, म्हणजे साडेचार इंचाचा सुंदर असा दिवा, म्हणजे दिवा लावला तसं ठळक दिसला पाहिजे. आपल्या लक्ष्मी पूजनामध्ये असा सुंदर दिसलं पाहिजे लक्ष्मीच्या आजूबाजूला. लक्ष्मी वर्ण आठवलं, आत्ता एक ऑफर आहे, लगेच एक ऑफर आहे, फटाफट आत्ता इन्स्टंट. आता बरं अजून एक गोष्ट, लाईव्ह चालू असताना लाईव्ह चालू असताना जे कोणी कुंचम बुक करतील, लाईव्ह चालू असताना, आता सुरुवातीला सांगते, लाईव्ह चालू असताना जे कोणीही कुंचम बुक करतील त्यांना शिपिंग फ्री दिली जाईल. ठीक आहे. जे कोणी आत्ताच्या लाईव्ह चालू असताना कुंचम बुक करतील, कुंचम फुल सेट बरं का, फुल सेट, फुल सेटमध्ये काय काय आहे, फुल सेटमध्ये तुमचं कुंचम आहे, प्रॉपर उघडून दाखवते, पिशवीत ठेवत नाही, कळत नाही. आत्ता लाईव्ह चालू असताना जे जे कुंचम बुक करतील, कुंचम फुल सेट बुक करतील त्यांना फ्री शिपिंग दिली जाईल. फ्री शिपिंग कुठेही असू द्या, महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही असू द्या, फ्री शिपिंग दिली जाईल. महाराष्ट्राच्या बाहेर शंभर रुपये चार्जेस लागतात, महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात ऐंशी रुपये चार्जेस लागतात. इथे पुणे, नाशिक, मुंबई, कोल्हापूर साठ रुपये चार्जेस लागतात. त्यामुळे आत्ता जर का आहे त्यांना फक्त लाईव्हमध्ये, लाईव्ह संपला की ऑफर संपली, लाईव्ह संपला ऑफर संपली. ठीक आहे, लाईव्ह संपला ऑफर संपली. एकच मिनिटं द्या फक्त मला. बरं, सुपर चॅट पण I think करू शकता तुम्ही. सुपर चॅट करून तुम्ही तुमचं ह्या गोष्टी ज्या आहेत ते सांगू शकता. बघा आपलं कुंचम आता इथे, आता अंधार झालाय, लाईट थोडी कमी आहे, तरी काही हरकत नाही, मी तुम्हाला आपल्या मोबाईलची लाईटने दाखवते. इतकं छान सुंदर कुंचम आहे. आत्ता जे प्लीज फोन करू नका, नंतर फोन वाजत राहतो ना, मग ते घेणं होत नाही. व्हॉट्सॲप करा, ठीक आहे. बघा कसलं सुंदर आहे.
मी का दाखवते कारण ना वरतून लाईट, हा आता मला लाईट आत्ता टाकता आली व्यवस्थित. हे बघा, सगळे जे आहेत ना तुम्हाला व्यवस्थित दिसतील. सुंदर अशी गजांत लक्ष्मी, लक्ष्मी, विष्णू नामम असं सगळ्या गोष्टी तुम्हाला सुंदर अशी मिळतील. कुंचम सेट आत्ता आत्ता लाईव्हमध्ये जे कोणी बुक करतील त्यांना फ्री शिपिंग दिली जाईल. व्हॉट्सॲप करा, लगेचच्या लगेच रिप्लाय येईल आणि तुम्हाला फ्री शिपिंग दिली जाईल. ऑन the spot लाईव्हमध्ये जे कोणी बुक करणार, जे कोणी व्हॉट्सॲप करणार त्यांना फ्री शिपिंग दिली जाईल. त्याचबरोबर आपल्याकडे श्रीयंत्र पण आहे. बऱ्याच जणांना श्रीयंत्र हवं होतं लक्ष्मी पूजनासाठी. आधी आपण सेट बघून घेऊ आणि मग श्रीयंत्र बघू. तर हा आहे सेट, प्रॉपर कुंचम सेट. ठीक आहे, कुंचम सेट म्हणजे हे कुंचम आहे. त्या कुंचम बरोबर काय काय मिळणार आहे आपल्याला हे सगळं दाखवते मी. त्या कुंचम बरोबर कवड्या, कमळगट्टा, गोमती चक्र, गुंजा असं प्रॉपर पॅकेट मिळणार आहे. लघु नारळ, लघु नारळ असे पाच लघु नारळ मिळणार आहे. त्याचबरोबर कॉइन्स, अशा पद्धतीचे पाच कॉइन्स मी आता तुम्हाला इथे दाखवते. अशा पद्धतीचे पाच कॉइन्स जे आहेत तुम्हाला हे पाच कॉइन्स, हे पाच कॉइन्स तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, हे पाच कॉइन्स. त्यानंतर ह्याच्यातली कवडी कुठे गेली, घालवली वाटतं. हम्म, ठीक आहे. आणि मोती शंख, मोती शंख, ठीक आहे, मोती शंख तुम्हाला मिळणार आहे. असं पॅकेटमध्ये मोती शंख आणि कॉइन अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार, हॅलो. ठीक आहे. आणि त्याचबरोबर सेटमध्ये वस्त्र, असं सुंदर असं वस्त्र, छान वस्त्र मिळणार आहे. महालक्ष्मी स्तोत्र. बऱ्याच जणांना कुंचम सेवा कशी करायची, कुंचम याच्याकडनं घ्या, त्याच्याकडनं घ्या, इथून घ्या, तिथून घ्या, पण कुंचम सेवा करण्यासाठी काय गोष्टीचं पठण करायला हवं, काय गोष्टी वाचायला हव्या, काय गोष्टी कशी सेवा करायला हवी, हे कोणी सांगतं का? नाही सांगत. चार वेळा एकदा ऑर्डर दिली का परत नाही सांगत. मी तुम्हाला माझ्या मनापासून सांगते, मी एक ज्योतिषी आहे, वास्तुतज्ञ आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या देवघरात, आता मी तुम्हाला माझं देवघर इथून जस्ट दाखवते. इथे बघा देवघरात, आता इथे स्वामींची मूर्ती आहे, पादुका आहे, सगळ्या व्यवस्थित गोष्टी आहे. मी आज कुंचम सेवा केली नाही, आज शुक्रवार होता, आज मला करायची होती पण आज नाही झाली, गडबडच एवढी आहे. पण तुम्हाला सांगते, काल गुरुपुष्यामृत योग होता. ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना काल पार्सल मिळाले, ज्यांनी ज्यांनी कालची जी पूजा आहे ती केली, तुम्हाला सांगते तो योग असा शुभ योग होता. त्याचबरोबर आज शुक्रवारी बऱ्याच जणांना त्यांचे पार्सल्स मिळाले, शुक्रवारी बऱ्याच जणांनी पूजा सेवा केली, तोही योग चांगला आहे. आता बघा येणार आहे पुढचा योग, पुढच्या महिन्यात गुरुपुष्य योग, त्या गुरुपुष्य योगासाठी सुद्धा तुम्ही तुमचं कुंचम आहे आजच ऑर्डर करू शकता. मस्तपैकी असे दोन फ्री गिफ्ट्स आहेत तुम्हाला, ज्यामध्ये महालक्ष्मी स्तोत्र आणि हे वस्त्र आहे. आता हे महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक देण्यामागचं कारण काय, तर ह्या महालक्ष्मी स्तोत्रामध्ये तुम्हाला सगळे गोष्टी आहेत. यामध्ये तुम्हाला अष्टक आहे, स्तोत्र आहे, त्याचबरोबर तुम्हाला सांगते यामध्ये लक्ष्मी अष्टक आहे, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे ते सांगितलं गेलेलं आहे, अजून कवच आहे आणि आरती आहे. महालक्ष्मी कवच, महालक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, श्री सुक्त आणि त्याचबरोबर शाबरी धनयश देवी यंत्र असा दिलेला आहे, मंत्र दिलेला आहे, श्री श्रीयंत्राचा फोटो दिलेला आहे. सगळी गोष्ट, कवचम, लक्ष्मी अष्टकम, स्तोत्रम, सगळ्या गोष्टी. म्हणजे कुंचम सेवा करायची पण करताना करायचं काय ही माहिती स्पेसिफिकली जेव्हा तुम्ही ऑर्डर बुक करता तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ पाठवला जातो आणि त्याचबरोबर ही सेवा करायची कशी, फक्त फक्त कुंचम तुम्हाला देऊन चालणार नाही, त्या कुंचमची सेवा, त्याचा लाभ कसा करून घ्यायचा, त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा, त्याची सेवा कशी करून घ्यायची, हे सगळं मी तुम्हाला सांगते. आता बघा ह्या ज्या गोष्टी आहे ह्या तर तुम्हाला दोन मिळतातच आहे. आत्ता एक नवीन दिवाळीसाठी म्हणजे तीस तारखेपर्यंत ज्या ताई बुक करणार आहेत, आता मी तुम्हाला सांगितलं लाईव्ह चालू आहे, लाईव्हमध्ये फोन बरोबर घेऊन बसलेली आहे, शेजारी बुकिंग्स घेत आहेत, त्यामुळे तुम्हाला सांगते जर का तुम्ही आत्ता बघा, आत्ताच्या आत्ता मी जेव्हा सांगितलं ना फ्री शिपिंग, आत्ताच्या आत्ता एवढ्या बुकिंग झालेल्या आहेत की पेमेंट येऊन ॲड्रेस येऊन पाठवून दिलेले आहेत. आणि तुम्हाला सांगते मोबाईल जो आहे तो सायलेंटवर असतो, त्यामुळे तुम्हाला आवाज हे होणार नाही. जस्ट एक तुम्हाला दाखवते, हे बघा मोबाईल सायलेंटवर आहे, सायलेंटवर असल्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही फोनचा, मेसेजचा, कॉलही येतात, त्यामुळे कॉलमुळे डिस्टर्ब होतं. सकाळच्या व्हिडिओमध्ये तेच झालं, माझा फोन सायलेंट करायचा राहिला, continue call continue call continue, इतकं डिस्टर्ब होत होतं. डिस्टर्ब नाही म्हणता येणार त्याला, पण कसं आहे मी व्हिडिओ बनवते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि ते लक्ष लागत नव्हतं माझं, कारण माझ्या काही ताई थांबलेल्या असतात ते सांगण्यासाठी, बोल बोलण्यासाठी. आणि मी जसं सांगितलं की माझ्या ऑफिसमधले कुठलाही मुलगा, कुठलीही मुलगी, कुठलेही माझे घरचे कोणीच फोनवर बोलत नाही माझ्याशिवाय, मीच बोलते फोनवर. तुमचं ऑर्डर भेटलं नाही भेटलं, ऑर्डर आहे, मीच बोलते आणि तुमचा एकूण एक फोन उचलला जातो. ठीक आहे, जेव्हा उचलला जात नाही तेव्हा मी कुठेतरी बाहेर असू शकते, तेव्हा मी काहीतरी गोष्टीमध्ये अडकलेली असू शकते, त्यामुळे त्यावेळेस तो उचलला जात नाही. बाकी एरवी फोन उचलला जातो, नाही जरी उचलला तरी तुम्हाला रिटर्न कॉल केला जातो की ताई तुम्ही कॉल केला होता, कशासाठी केला होता, असं विचारलं जातं. त्यामुळे इतकी छान मी सांगते की हॉस्पिटॅलिटी आम्ही जपतो, तुम्ही पण तेवढीच साथ द्या. फटाफट तुमचे कुंचम बुक करा, कारण आत्ता जर का कुंचम तुम्ही बुक कराल तर तुम्हाला ऑफर मी अशी दिलेली आहे की तीस तारखेपर्यंत ज्या कोणी ताई बुक करणार आहात त्यांना लक्ष्मीची प्रिय अशी लाल कवडी, लाल रंगाची ही जी कवडी आहे ती मिळणार आहे. आणि तुम्हाला त्याचबरोबर हे सगळं साहित्य, साहित्य सांगता सांगता मध्येच काहीतरी बोलायला लागले. बांगड्या, तीन रंगाच्या बांगड्या, तेहतीस बांगड्या, पंचरत्न आणि त्याचबरोबर आपलं कुंचम, हे ह्याच्याबरोबर नाही आहे, ह्याच्यामध्ये ठेवलं होतं ते, ठीक आहे. मोती, शंख, कॉइन्स, लाल सॉरी गोल्डन आणि सिल्वर फुलं, दोन दोन फुलं, त्याचबरोबर इथं आलं कुंचम आणि इथे आलं तुमचं वस्त्र आणि पुस्तक, एवढं सगळं आणि त्याचबरोबर प्लेट, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्ण सेट, पूर्ण सेट जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे एकदम कमी किमतीत, सुंदर एवढं सगळं. ताटली नाहीये बरं का त्याच्यामध्ये, त्या दिवशी पानथाळी दाखवली खूप ताई. ताई तुम्ही पानथाळी पण, अरे बापरे कसं शक्य आहे पानथाळी तुम्हाला सेटमध्ये देण्यासाठी, नाहीच शक्य ना, त्यामुळे पानथाळी नाहीये आणि ही पण थाळी नाहीये. वस्तू ठेवून दाखवण्यासाठी थाळीचा उपयोग केलेला आहे. आणि हा, ही प्लेट हवी असेल तर ही ही मिळेल तुम्हाला. ही प्लेट जी आहे ती तुम्हाला दाखवते, म्हणजे रेग्युलर थाळी, पूजा थाळीची प्लेट आहे, ही पण तुम्हाला मिळेल. ही शक्यतो आठ आठ इंच ते दहा इंचची प्लेट आहे, हो. तर तुम्हाला ही हवी असेल तर ही पण तुम्हाला मिळू शकेल, ठीक आहे. प्रशांत वाघमारे, इथे आपलं गाव नाव विचारण्यापेक्षा आपण इथे सेवेबद्दल बोलतोय, त्यामुळे तुमची इच्छा असेल लाईव्हमध्ये राहण्याची तर राहा, अदरवाईज तुम्ही तुमच्या कामासाठी जाऊ शकता, लाईव्ह जो आहे तो सोडू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चला आता पुढच्या गोष्टी बघूया. आता पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे पायराईट स्टोन. खूप जणांना हा पायराईट स्टोन हवा होता. सगळ्याच गोष्टी आपल्याला बरेचसे जण आहे, देणारे आहे, घेणारे आहे. सर्व सेटची किंमत किती आहे, व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. आत्ताच्या आत्ता बुक केल्यास फ्री शिपिंग मिळणार आहे, प्लस कवडी फ्री मिळणार आहे, लक्ष्मी कवडी फ्री मिळणार आहे. त्यामुळे पटापट बुक करा. फ्री शिपिंग आणि लक्ष्मी कवडी मिळणार आहे. लक्ष्मी कवडी अशी तुम्ही बाजारात घ्यायला गेलात तर पन्नास रुपयाला एक कवडी मिळते. मोठी साईज घेतली तर ती अजून जास्ती महाग मिळते. तुम्हाला मी दाखवते बघा, अशा पद्धतीने साईजमध्ये कवड्या असतात. आता बऱ्याचशा ताई आहेत ना, बऱ्याचशा ताईंनी आता ह्या कवड्या आपल्या मिळतात बघा, ह्या आपल्या कवड्या मिळतात. तर ह्या कवड्यांबरोबर लक्ष्मी कवड्या पण हव्या असतात, तर त्या ह्या कवड्या पाच पाच मागून घेतात. आता तुम्हाला एक तर मिळणारच आहे, एक, कारण एक जरी ठेवली वरती तरीही चालतं, काही हरकत नाहीये, ती पण चालते, ठीक आहे. पण समजा कोणाला अजून हवे असेल तर ते चार मागवतात, म्हणजे पाच कवड्या ठेवू शकतील. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे का? मूर्ती आहे, पण आत्ता सध्या आपण दिवाळीमध्ये मूर्ती नाही, पण तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक खूप सुंदर गोष्ट दाखवते, ती तुम्हाला खूप आवडेल.
हे बघा, खूप सुंदर स्वामींच्या पादुका सिल्वरमध्ये, हे प्युअर चांदीमध्ये आहे, प्युअर चांदीमध्ये आहे, प्युअर चांदीमध्ये. ठीक आहे, मस्त असं स्वामींचा फोटो आहे, प्युअर चांदीमध्ये कोरलेला आहे आणि स्वामींच्या पादुका, स्वामींच्या सुंदर अशा पादुका हे तुम्हाला मिळू शकतं. तुम्हाला हवं असेल स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवा. कुंचम सेटची प्राइस किती आहे? गजलक्ष्मीची पण प्राइस सांगा. हो, गजलक्ष्मी पण मी दाखवणार होते, गजलक्ष्मी पण आहे, गजांत लक्ष्मी सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि गाय वासरू कोणाला हवी असेल वसुबारससाठी वन डे डिलिव्हरीमध्ये मिळून जाईल. गाय वासरू सुंदर अशी गाय वासरू आहे, सिंगल पीस राहिलेला आहे, फक्त सिंगल पीस राहिलेला आहे. दीडशे गाय वासरू ह्या आपल्या गेलेल्या आहेत, फक्त आणि फक्त दीडशे गाय वासरू ज्या आहेत, म्हणजे जेवढ्या मागवल्या होत्या त्यातल्या दीडशे गाय वासरू गेलेले आहेत. हा मी माझ्यासाठी ठेवला होता, पण ऑलमोस्ट माझ्याकडे एक एक आहे, मला गिफ्ट मिळालंय म्हणजे खूप विशेष व्यक्तीकडून, म्हणून हा एक सिंगलच पीस राहिलेला आहे, ऑफरमध्ये काढणार आहे. आणि ह्या बरोबर सुद्धा तुम्हाला वस्त्र फ्री मिळणार आहे. ज्यांना कोणाला ह्या गायवासरूची गायवासरू हवी असेल, ही मूर्ती हवी असेल गायवासरूची वसुबारससाठी, त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवा. फ्री गिफ्ट हे वस्त्र पूजा करण्यासाठी हे सुंदर असं वस्त्र मिळणार आहे. आणि दुसऱ्या गायवासरू ज्या आहेत, ज्या मी तुम्हाला सांगितल्या होत्या, ठीक आहे, त्या गायवासरू कुठं सामान ठेवून देते मलाच कळत नाही. दुसऱ्या ज्या गायवासरू आहेत त्या अजूनही वसुबारससाठी तुम्ही घेऊ शकता, मागवू शकता, त्या अजूनही अवेलेबल आहेत. त्या म्हणजे ही सुंदर अशा ह्या दोन गायवासरू ह्या पण घेऊ शकता. ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला एक ह्याच्या साईज प्रमाणे ह्याच्या साईज प्रमाणे तुम्हाला याचं वस्त्र पूजन करण्यासाठी सुंदर असं वस्त्र ह्याबरोबर फ्री आहे. असं वस्त्र बाहेर घ्यायला गेलं तर साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, वर्क केलेलं वस्त्र अजून महाग मिळतं. त्या पद्धतीने असं सुंदर अशी गायवासरू मागवा आजच. आणि त्याचबरोबर गायवासरूच्या पूजनाची विधी सुद्धा तुम्हाला दिली जाणार आहे. ठीक आहे, तर पटापट छोटी गायवासरू हवी असेल छोटी घ्या, मोठी गायवासरू हवी असेल मोठी घ्या. आत्ता तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला लगेच प्राइस सांगितल्या जातील. लगेच आज सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, आत्ता सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. सगळ्या के सगळ्याच्या सगळ्या, म्हणजे आत्ता लाईव्हमध्ये फक्त लाईव्ह संपला की फ्री शिपिंगची ऑफर संपली. ठीक आहे, नाही तर परत ताई मेसेज करतात, ताई तुम्ही बोलल्या होत्या फ्री शिपिंग आहे, मग ते मलाच असं वाटतं अरे बापरे, मग त्यामुळे मी हे केलं. ठीक आहे, तर पटापट आपलं जे ऑफ जे हे आहे ते बुक करा. तर याच कुंचम पार्सल मिळालं, खूप छान आहे, मला आवडलं. बापरे, thank you so much, खूप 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 धन्यवाद. स्वामींची इच्छा कुठपर्यंत बघा, दीपाली ताईंचं पण मी I think दोन एक दोन दिवसच झाले होते का कधी टाकलं होतं मला लक्षात नाही आता.
पण त्यांचंही पार्सल त्यांच्यापर्यंत मिळालं आहे. सो सर्व्हिस, माझी इच्छा असते की आता दिवाळी आहे, खूप लोड आहे बरं का कुरिअरवाल्यांकडे, खूप लोड आहे. माझा कुरिअरवाला तर सांगून गेला, मॅम एकोणतीस तारखेनंतर पार्सल घेणार नाही. म्हटलं बाबा असं करू नको, तीस तारखेपर्यंत तरी घे, म्हणजे ज्याला तीस तारखेला निघाला तर एकतीसला तरी मिळेल, एकला पूजा करतील. म्हणून मी तुम्हाला सांगितलंय की तीस तारखेपर्यंतच ऑर्डर घेणार आहे, तीसला फायनल ऑर्डर होईल. म्हणजे बाकी दिवस पण आपण ऑर्डर घेणार आहेत, एकतीसला, एकला, दोनला, तीनला, चारला आपण ऑर्डर घेणार आहे. पण ऑफिस कुरिअरचे बंद राहतील ना, मग त्या ज्या काही ऑर्डर होतील मग ते सोमवारी डिस्पॅच होतील. सगळे जे काही आहे ते सोमवारी डिस्पॅच होतील त्या पद्धतीने. म्हणजे एक तारखेला लक्ष्मीपूजन आहे, दोन तारखे I think दोन तारखेला डिस्पॅच चालू होऊन जाईल. हां, एक एक तारखेला लक्ष्मीपूजन आहे, दोन तारखेला डिस्पॅच चालू होऊन जातील. ठीक आहे. तर मस्त अशी सुंदर गाय वासरू अजूनही तुम्ही मागवू शकता, अजूनही तुम्ही मागवू शकता. पायराईट स्टोन का असावा हे आपण बोलत होतो, तर हे तुमच्या घरातला आर तुमच्या घरात जी काही आर्थिक परिस्थिती असेल, ज्या काही गोष्टी असतील त्याला स्थिर करण्यासाठी याला मनी मॅग्नेट स्टोन म्हटलं जातं. Money magnet stone. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, भरपूर जण आहे जे देतात, तुम्हाला विकतात, बरं बरोबर आहे, काही हरकत नाही आहे. पण मला सांगा, ते देताना त्याची माहिती तुम्हाला सांगू, माझ्याकडनं कोणीही झिबू कॉईन घेऊ द्या, कोणीही श्रीयंत्र घेऊ द्या, कोणीही साधं माझं कन्सल्टेशन घेऊ द्या, त्यांना त्या गोष्टीच्या बद्दलचं पी डी एफ गेल्याशिवाय कस्टमर तसं राहत नाही किंवा कोणत्याही व्यक्ती जे आहे ते राहत नाही. हो, दाखवते, श्रीयंत्र पण दाखवते तुम्हाला, सांगते एकच मिनिट. बापरे, कस्टमर जे आहे ते तसं राहत नाही. पायराईट स्टोन कसा वापरायचा, कसा चार्ज करायचा, कुठे ठेवायचा, कधी सुरुवात करायची, कशा गोष्टी त्याच्यावर चार्ज करायच्या, सगळ्या गोष्टीचं पी डी एफ तुम्हाला सेंड केलं जातं. आता हे एक ही एक गोष्ट झाली. त्यानंतर अजून एक जी गोष्ट होती ते म्हणजे जे आहे ते स्टोन. वस्तू इतक्या आहेत ना, हे बघा, हे तीन स्टोन ज्याच्यामध्ये आहे pyrite stone, rose quartz stone आणि झिबू कॉईन. एक मिनिट आले.